हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द. लिव्हर. लिव्हरचा मराठीत अर्थ यकृत किंवा पित्ताशय होत आहे. लिव्हरचा मराठीत दुसरा अर्थ शिजवून खायचे प्राण्याचे यकृत होत आहे. लिव्हरचा तिसरा अर्थ विशिष्ट प्रकारचे जीवन जगणारी व्यक्ती होत आहे. लिव्हरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Alcohol may cause damage to your liver. दुसरा वाक्य आहे, The cancer had spread to her liver. तिसरा वाक्य आहे, Liver is a particularly rich source of dietary iron. चौथा वाक्य आहे, Vitamin A is found in liver and green vegetables. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.